नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आजच्या एक या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे एक मशरूमचाच प्रकार आहे मित्रांनो. भुईफोड म्हणजे काय प्रकार आहे मित्रांनो, हा बघायला मिळणार आहे. आपल्या गावाकडच्या माणसांना माहीत असेल, परंतु आपले काही शहरातले मित्र असतील नवीन किंवा नवीन होणारे जे आपले मित्र असतील त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आणि ही माहिती मित्रांनो त्यांना मिळेल. तर मित्रांनो, त्यासाठी आपण एक व्हिडिओ बनवतोय. मी तुम्हाला मागच्याच व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की आपल्या कळसुबाई अभयारण्य भागामध्ये मित्रांनो जेवढ्या आपल्याला काही रानभाज्या मिळणार आहेत ती तेवढ्या मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर आज आपण रानामध्ये आलो आहे आणि आज आपल्याला दिसलेत भुईफोड. तर मित्रांनो, भुईफोड कशा असतात ते तुम्हाला मी दाखवून देतो आणि ती एक रानभाजी आहे मित्रांनो आणि हा पण एक मशरूमचाच प्रकार आहे मित्रांनो. तर बघा, मी तुम्हाला दाखवून देतो. इथं समोर आपल्याला तीन भुईफोड सापडले ते बघा, ते मी तुम्हाला दाखवून देतो. तर मित्रांनो, व्हिडिओ बघत राहा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. हे बघा, असे जमिनीला असा फोडासारखा असतो मित्रांनो हा भुईफोड. तर कसा असतो मी उपटून दाखवतो तुम्हाला. तीन सापडलेत आपल्याला ह्या झाडाखाली मित्रांनो. हे बघा, असा असतोय. आणि अजून इकडे पुढं आहे ते दोन, ते पण मी तुम्हाला दाखवतो. हा बघा, हा याच्यापेक्षा मोठे, हा एक भुईफोड, हा बघा, हा एक काढला मी आता. आणि इथं एक आहे बघा, हा एक, हा बघा मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपल्याला तीन भुईफोड सापडले हे बघा. अजून जंगलामध्ये झाडांमध्ये खूप असतात मित्रांनो, थोडंफार फिरलं ना तर मिळत असतात मित्रांनो. तर हे बघा, आता मी तुम्हाला हे आतमधून कसे असतात ते पण दाखवून देतो. तर एक लहान आहे आणि दोन मोठाले ती. तर असे असतात मित्रांनो भुईफोड. हे मित्रांनो झाडाखाली किंवा जंगलामध्ये असतात, गवतामध्ये पण असतात. तर हे अशा प्रकारे असतात मित्रांनो. हे बघा, आणि आतमध्ये कसे असतात ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. हे बघा, गवतात पण येतात, शक्यतो झाडांखाली जास्त असतात मित्रांनो, झाडाच्या खाली जास्त असतात. ग गवतामध्ये कमी प्रमाणात असतात, पण झाडाच्या खाली आहे ना जास्त प्रमाणामध्ये असतात, ते पण जंगलामध्ये जास्त प्रमाणात असतात. तर मित्रांनो, आता आपण आहे ना ही धुवून घेणार आहे. हिला थोडी माती माखलेली असते आणि ते आता इथं ओढ्यामध्ये आपण धुवून घेऊ. तर मग नंतर मी तुम्हाला दाखवतो आतमध्ये कसं प्रकारे असते मित्रांनो. एकदम कापसासारखं असते. मी तुम्हाला आतमध्ये एक फोडून दाखवेल. हे सतरा कशा आपले भुईफोड कशा असतात ते मी तुम्हाला दाखवून देतो आतमध्ये फोडून. तर पहिल्यांदा आपण धुवून घेऊ यांना.
पाण्यामध्ये पण उपवतात. हे बघा, एकदम हलके असतात ती. जाऊ नका रे. तर मित्रांनो आता हे तुम्हाला मी ना आतमध्ये उमदून दाखवतो कसं असते मित्रांनो. हे बघा, हे बघू शकताय, एकदम कापसासारखं असते मित्रांनो आतमधून, एकदम स्वच्छ आणि पांढरा असलं की तो भुईफोड एकदम छा एकदम चांगले मित्रांनो. हे बघा असं असतं आतमधून, एकदम मऊ मऊ कापसासारखा असते. आणि याचे भाजी बनवताना याचे असे छोटे छोटे पीस बनवायचे. तर मित्रांनो आता आपण हे धुतलेत ना, तर आता आपण एक पिशवी आणलेली आहे, मी पिशवीमध्ये घेतो घरी आणि घरी घेऊन जातो मित्र मित्रांनो यांना. तर तर मित्रांनो मी तुम्हाला परत एक बार दाखवून देतो स्पष्ट. मित्रांनो अशा प्रकारे भुईफोड असतं बघा मित्रांनो. पाऊस पडल्यानंतर, पावसाळा सुरू झाल्यानंतर मित्रांनो एक दहा बा पंधरा दिवसामध्ये हे भुईफोड उगवायला सुरुवात होत असते मित्रांनो जंगलामध्ये. मित्रांनो हे गवतामध्ये पण असतात, परंतु झाडं म्हणजे जे जास्त प्रमाणामध्ये असतात. तर मित्रांनो आता ही भाजी कशी बनवायची भुईफोडांची तुम्हाला मी सांगून देतो. मित्रांनो ही भाजी रस्सा भाजी नाही बनवायची, सुकी भाजी बनवायची तव्यावर. त्यापूर्वी आपण कांदा कापून घ्यायचा, कांदा तव्यावर टाकायचा, तेल, मिरची, मीठ, हळद आपल्याला ज्या प्रमाणात टाकतो आपण भाजी जेवढी बनवायची त्यानुसार मित्रांनो त्या प्रमाणामध्ये टाकून द्यायचे. आणि त्याच्यानंतर आपले हे भुईफोडांचे छोटेले छोटेले पीस करायचे आणि ते धुवून तव्यावर टाकायचे मित्रांनो. आणि एक दोन तीन मिनटं उमट ठेवायची की झाली तुमची भाजी. तर मित्रांनो याची चटणी पण अशाच पद्धतीमध्ये करायची, मी सांगितलं त्याप्रमाणे. कांदा कापून आणि आपण मीठ, मिरची, हळद आपल्याला ज्या प्रमाणात आपली भाजी जेवढी बनवायची त्या प्रमाणामध्ये टाकून द्यायची. आणि आपल्याला मिरची जर चटणी बनवायची असेल तर मित्रांनो आपल्याला जेवढी तिखट बनवायचे त्यानुसार मित्रांनो आपण चटणी टाकायची. चटणी पण खूप छान लागते मित्रांनो. तर अशी एकदम सिंपल आणि साधी पद्धत आहे मित्रांनो याची चटणी किंवा भाजी बनवायची. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ कसा वाटला, व्हिडिओ आवडला तर लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो मी अजून आपल्या कळसुबाई अभयारण्यामध्ये जेवढ्या भाज्या आहेत ना तेवढ्या मी तुम्हाला दाखवून देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर मित्रांनो त्यापूर्वी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला पुढच्या पण भाज्या बघायला मिळणार राहते. तर मित्रांनो व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल तुमच्या मनापासून धन्यवाद करतो.